नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर माझा पहिला ब्लॉग आहे, तर माझ्या पहिल्या ब्लॉगची सुरुवात मी माझ्या गावापासून करणार आहे. हा बघा माझा कोंडते गाव, कोंडते गावाची कमानी हा रात्रीत दिसणार नाही, तुम्हाला उद्या सकाळ दाखवणारच आहे, रात्री दिसत नाही. तर आता तुम्हाला माहीतच आहे आता कुठला सण आहे, आता गणपती सण आहे. तर कोकण म्हटल्यावर तर गणपती येणारच. आता ज्या कोकणाच्या परंपरा होतात त्या आमच्या गावात पण चालू आहेत, पण तुम्हाला दाखवणार आहे आता थोड्याच वेळात. माझ्या गावात मी एंट्री करत आहे, आता तुम्हाला दाखवतो माझं कोंडीचे गाव. हे बघा, हे माझा परम मित्र, हे सगळे मित्र आहेत, मित्र कुत्रे आहेत माझी ही, यांच्या सपोर्टमुळे मी आहे. आता तुम्हाला दाखवतोय कोंडीचे गाव. ज्या गावात ज्या परंपरा चालू असतात त्या आमच्या गावात सुद्धा चालू आहेत, तुम्हाला दाखवतो. म्हणजे कदाचित आपला बाला डान्स, बायका नसतात ते काय आम्हाला माहीत नाही,
क्या गुंडा बनेगा रे तू.
ते आहे काय, चला दाखवतो. अशा या कोकणातल्या परंपरा आहेत, तर तुम्ही आता बघितल्या सगळ्या, तर आपण पुढे जाऊ. सुंदर आणि मोठी मूर्ती शिंदे भोगीत बसलेली असते, तर आम्ही तिथं आता पाया पडायला जाणार आहेत. पाया पडणार नाही तर फक्त आमच्या पोरांचा काहीतरी वेगळाच प्लॅन चालू आहे, तुम्ही बघू शकता. तर त्यांचा प्लॅन काय चालू आहे की पाया पाडायचा आणि तिथनं मोदक पालवायचं. चला तुम्हाला दाखवतो. हे आमचे सगळे मित्र परिवार, तर बघा तुम्ही.
शिवराय मित्रांनो, काल आपण रात्रीचा ब्लॉग बघितला की कोकणातील ज्या पारंपरिक खेळ असतात ते तुम्हाला दाखवल्या, बायकांच्या, बाप्यांच्या डान्स इतर वगैरे काय असतात ते दाखवल्या. तर तुम्हाला काल बोललेलो की रात्रीची कमानी दिसत नव्हती, ती कमानी बघा. माझा इथना गाव सुरू होतो, कमानी बघून घ्या. आता तुम्हाला आज माहीतच आहे, तर आता आमच्या गावात आरती चालू आहे, तर तुम्हाला ती आरती दाखवतो, चला. तर आपण आता गावात जेवढे गणपती आहेत, 12-13 गणपती आहेत, त्यांच्या प्रत्येक घरात आरती घेतली, त्या आरती झालेली आहे. आणि आता तुम्हाला बाप्पाचा वेल होईल विसर्जनाचा, तेव्हा ते बाप्पाला बाहेर काढतील, ते तुम्हाला दाखवतो. तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणजे आता पहिल्यापासून आम्ही जे म्हणजे खेळ होते, खेळलो नाचलो, तर तो आम्हाला आनंद झाला, तो आत्तासुद्धा होतोय. पण आता बाप्पा चाललाय, त्यात आनंद पण तेवढाच होतोय, तेवढं दुःखही सुद्धा तेवढा होतोय. मखरमधनं उठवतील तर ते सगळ्यांच्या घरातल्या बाहेर काढतील. तुम्हाला सगळे गणपती दाखवतो, चला जाऊया.
ही समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमचे, देतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे, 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 माझा मोरया.
आता आम्ही सगळं गावातून गणपती उठून आता विसर्जनासाठी नदीच्या ठिकाणी जायचं आहे. आता तिथं नदीच्या इथं गेल्यावर सगळे गणपती बसून आम्ही आरती घेऊ, तेव्हा तुम्हाला दाखवतो. आरती बिरती सगळी झालेली आहे. आता आम्ही गणपती बुडवत आलो, तुम्ही बघा पहिले गणपती. आता विसर्जन झालेलं आहे. आता हा एवढाच ब्लॉग आहे. धन्यवाद. जय शिवराय.